अजून त्या संदर्भात जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये कुठल्या जागा कुणाला तेच ठरलेलं नाही एवढं स्पष्ट मी सांगितलं की झाल्यावर आम्ही तुम्हाला सांगू तरी देखील तुम्ही परत प्रश्न विचारले आहोत एक, एक मिनिट त्या, त्या एक त्याच्यामध्ये जा कुठल्या जागा कुणाला जातात ते एकदा ठरू द्या ते ठरल्यानंतर मी आमचे उमेदवार कोणकोण सांगेन दादा निवडणुकी पूर्वी जे आहेत ते शिंदे शिंदी आमदार आहेत काँग्रेसचे त्यांना शंभर कोटी रुपयाचा तो भरभरून निधी देण्यात आलेला आहे कसला विकास कामांसाठी शंभर कोटीचा निधी निवडणुकीचा पूर्वी नाही मग विकास कामाला दीदी इचं नाही दिला चौदाशे वीस कोटीचा निधी काही दिवस अरे बाबा कुणीही जरी आमदार उद्या तो पण आमदार झाला तर निधी दिल्याशिवाय तर तू विकास करू शकणार नाही तुम्ही तिथला तुम्ही आमदार कशा करता होता जोही आमदार होतो तो त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्याकरता प्रश्न सोडवण्याच्याकरता अडचणीतनं मार्ग काढण्याच्या करता तशा पद्धतीनं सगळ्यांनाच निधी कमी अधिक प्रमाणामध्ये दिला जातो त्याच्यामध्ये तर नाही दिलं असेल धन्यवाद तिथं यायच्या आधीच आम्हाला पी एम ऑफिसचा फोन आला होता सी एम साहेबांचा फोन आलेला होता तिथं मोठ्या प्रमाणावर पाऊस आज तीन ते तीन वाजल्यापासून आणखीन दाखवलेला आहे पाऊस जास्त पडला तर सगळं तिथं पाणी पाणी होतं आणि यायला जायला अडचणीचं होतं पुणेकरांची गैरसोय होई पंतप्रधानांचा सहसा कटाक्षाने प्रयत्न असा असतो ज्या भागामध्ये एखाद्या उद्घाटनाला भूमिपूजनाला गेलं तर तिथल्या नागरिकांना पण कुठलाही त्रास होता कामा नये आज सकाळ काल रात्री आम्ही तिथल्या पुण्याच्या आणि पिंपरी चिंचवडच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या शाळांना पण सुट्टी दिलेली होती अशा सगळ्या गोष्टी होत्या कारण काल पण दो दो पाऊस पडला मी स्वतः त्या साईटवर होतो हो चिखल प्रचंड झालेला होता तरी देखील आम्ही खूप काळजी सगळी घेतलेली होती पण शेवटी पी एम ऑफिसला असं वाटलं की अशा परिस्थितीत जाण्याच्यापेक्षा थोडंसं वातावरण निसर्गाचं किंवा वेदर ठीकठाक झाल्यावर जाऊ म्हणून तो कार्यक्रम कॅन्सल नाही झालेला पुढे ढकलय राऊत महाविकास दिल्या धन्यवाद संजय ते मी आपल्याला एक सांगू का मला माझ्या पुरतं विचारा हे कोणतरी रोज सकाळी उठून काहीतरी विचारणार आणि तुम्ही आम्हाला दांडका पुढं घेणार आणि हा असं म्हणलं मला काय घेणे ते नाही त्याने काय म्हणायचं ते त्यांचा अधिकार आहे लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मतं आपला विचार मांडण्याचा अधिकार आहे परंतु त्याला प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही काय बांधील नाही मी आत्ता तुमच्या ताज पर भाषण केलं मी काय आम्ही महायुतीनं विकास केलेला आहे काय इथल्या लोकप्रतिनिधीनं पाठपुरावा केलेला आहे सरकारनी काय काय इथं दिलेलं आहे उद्याच्याला काय काय देऊ पाहतो आहे मागं काय योजना बजेटमध्ये दिलेल्या आहेत ह्या सगळ्या तुमच्यासमोर ठेवण्याचं काम आम्ही लोकांनी केलेलं आहे आणि लवकरच आचारसंहिता लागेल आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या उद्घाटन भूमिपूजनाला मर्यादा येतात आणि मग निवडणुकीचा प्रचाराची धामधूम सुरू होईल किती लोक उभे राहतात कुणाला किती जागा मिळतात ह्याकरता थोडंसं पेशन्स ठेवा थोडीशी सहनशीलता दाखवा आमचं महायुतीचं ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकनाथरावजी मी देवेंद्रजी चंद्रशेखर बावनकुळेजी सुनील तटकरेजी आम्ही एकत्रपणे तुम्हाला कुणाकुणाला कुठल्या कुठल्या जागा दिलेल्या आहेत आणि काय काय केलेले ते सांगू एक शेवटचा प्रश्न अमरावती